बुधवार दिनांक बावीस फेब्रुवारी रोजी तालुक्यातील शहापूर येथील परब्रह्म परमेश्वर अवतार सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंच्या कृपाप्रसादाने श्री चक्रधर सेवा आश्रमाचा एकवीसवा वर्धापन दिन सोहळा तथा पंचावतार उपहार व संन्यास दीक्षाविधी सोबत या ठिकाणी नवीन मंदिर स्थापना भूमिपूजन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमास अनेक संत महंत, भिक्षुक, तपस्विनी, वासनिक आदींसह विविध मान्यवर व्याख्याते उपस्थित होते. त्यानिमित्त बुधवार दिनांक बावीस फेब्रुवारी रोजी पहाटे देवास मंगलस्नान, सकाळी सात ते आठ गीतापाठ पारायण, सकाळी साडेआठ ते नऊ ध्वजारोहण, नऊ वाजता स्वागत व दीपप्रज्वलन करून सकाळी दहा वाजता धर्मसभेस सुरुवात करण्यात आली. यावेळी प्रमुख व्याख्याते म्हणून पुणे शिक्रापूर येथील परमपूज्य महंत श्री कृष्णराज बाबा शास्त्री पंजाबी यांनी मार्गदर्शन केले. यावेळी व्यासपीठावर मान्यवर म्हणून पुजदेकर बाबा घोटी, भालोदकर बाबा भालोद, परांडेकर बाबा कात्रड, अंजनगावकर बाबा खोपडी आदी उपस्थित होते. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचलन अंजनगावकर सर यांनी केले. तर कार्यक्रमात संत महंत मध्ये रामचंद्र बाबा पंजाबी, माल्हेराज बाबा लासूरकर, अर्जुनराज दादा तळेगावकर, दामोदरांना पाथरे, गोमेराज बाबा विध्वंस, कान्हेराज बाबा शिवलीकर, प्रभाकर दादा विद्वांस, संतोष मुनी बिडकर, मानसशास्त्री माळवाडी आदींसह सिन्नरचे सुदामशेठ सांगळे, बारगाव पिंपरीचे दत्तात्रय रामचंद्र गोसावी आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सौ सरला वासुदेव जावळे यांनी संन्यास दीक्षा स्वीकारली. तसेच या ठिकाणी एकवीसवा वर्धापन दिन होत असताना येथील मंदिर स्थापनेसाठी मान्यवरांच्या हस्ते भूमिपूजन संपन्न करण्यात आले व येत्या वर्षभरात याच ठिकाणी बावीसावा वर्धापन दिन व मंदिर प्रवेश सोहळा एकाच दिवशी व्हावी अशी अपेक्षा येथील मंदिर पुजारी महंत श्री कृष्णराज बाबा विद्वांस यांनी व्यक्त केली. या प्रसंगी मोठ्या संख्येने भाविक भक्त, वासनिक, तपस्विनी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी सुरेश कपिले.
भगवान श्री चक्रधर स्वामी की जय. श्री चक्रधर सेवाश्रम या आश्रमाची निर्मिती होऊन हे एकविसावं वर्ष आणि हा एकविसावा वर्धापन दिन, त्या निमित्ताने या ठिकाणी परमेश्वराच्या कृपेने माझ्या मनामध्ये असं येतो होता, आश्रमाची निर्मिती झालेली असून परंतु मंदिरही तितकंच आवश्यक आहे येणाऱ्या भक्तजनासाठी. कारण मंदिरात आल्यानंतर जे माणसाची भावना बदलल्या जाते ते मंदिराचं सामर्थ्य आहे. आणि मंदिर म्हणजे धीर, जीवाला धीर देणारं असं एक ठिकाण आहे, अध्यात्माचं ते माध्यम आहे. आणि त्या माध्यमातून हा जो समाज आहे या समाजाला त्या मंदिरामध्ये असलेले संत महंत जे सत्संग घेतात, जे कार्यक्रमाचं आयोजन करतात, त्या माध्यमातून अनेक ठिकाव ठिकाणाहून महाराष्ट्रभरातून वेगवेगळे संत प्रत्येक वेळे वेगवेगळ्या प्रकारचे वक्ते या ठिकाणी आमंत्रित करून आणि त्या ठिकाणी त्यांचं प्रवचनरूपी सेवा ते देतात आणि वेगवेगळे प्रकार विचार ते या पंथाविषयी, या धर्माविषयी देऊन समाजाला जागृत करतात, जेणेकरून धर्माची निर्मिती चांगल्या प्रकारे भक्कम पाया जेणेकरून व्हावा हा उद्देश समोर ठेवून या ठिकाणी मंदिराचं निर्माण करण्याचा मनोदय व्यक्त केला असून या ठिकाणी काही उत्साही दात्यांनी मला शब्द दिलेला आहे आणि आणि काही प्रयत्न चालू आहे. तर जे भक्त या ठिकाणी जी सेवा देतील ती सेवा स्वीकारून या मंदिराचा लवकरात लवकर जीर्णोद्धार निर्माण होऊन पुढील वर्षी परमेश्वराची जर कृपा असेल तर बावीसावा वर्धापन दिन या ठिकाणी मंदिराचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न करण्याचा मनोदय परमेश्वराच्या कृपेने आम्ही व्यक्त करतो आणि दंडवत प्रणाम.
पेशा गाडी हरवल्यानंतर व्यथित होतं, तशा अर्थानं जर एखादा साधक परमेश्वराच्या अप्राप्तीमध्ये विव्हळत असेल, त्रास करून घेत असेल, खऱ्या अर्थानं तो साधक आहे. द्रौपदीला तो त्रास झाला आणि द्रौपदी निघते बाबा हिमालयाकडे. हे पाच पांडव निघाल्याची आख्यायिका आपण ऐकली असेल. शेवटचा प्रसंग असा की द्रौपदी त्या ठिकाणी निघली आणि आपण महाभारतामध्ये ऐकले की द्रौपदी सर्वात पहिल्यांदा खाली पडली. सर, द्रौपदी पडली खाली, पाच पांडव पुढे आहेत. धर्मराज अर्जुनाला सांगतात की अर्जुना, द्रौपदी पडली पाठीमाग, जा तिची पडताळणी कर, जा तिला बघितलं पाहिजे. माते धर्मेनं पाठविला, तो धर्माने आला, धर्माने इकडे द्रौपदीकडे येतो आणि द्रौपदीकडे आल्यानंतर बाबा द्रौपदीकडे त्याने बघितलं. द्रौपदीना शास्त्रकार लीळाचरित्र सांगतं की द्रौपदीना पालव घेतला म्हणतात, पण पालव घेण्यापूर्वी द्रौपदी अर्जुनाला डोळे भरून पाहते. बघा धर्म कसा जागृत होत असतो. गीता नुसती अर्जुनापुरती नाहीये, गीता ही सर्वांगीण आहे, सगळ्यांसाठी आहे. चार ठिकाणी अर्जुनाचं नाव आलेलं असेल, चार ठिकाणी परमतप आलेलं असेल, दहा वीस ठिकाणी कुठं अर्जुन आलेला असेल, पण बऱ्याच ठिकाणी भगवान गोपाल कृष्णाने अर्जुनाला भारत असे म्हटलेले. ही गीता सर्व भारताला उद्देशून सांगितलेली गीता आहे. हे आपण सर्वांनी लक्षात घेतली पाहिजे. द्रौपदीना अर्जुनाला डोळे भरून बघितलं, समोर द्रौपदी बघतीये, अर्जुन समोर बघतोय. त्यावेळेस अर्जुनाचा प्रश्न आहे की द्रौपदी, मला धर्माने पाठवलाय, मला धर्मराजाने पाठवले, तू आता माझ्याकडे अशी एकटक भावनेला बघते, नेमकी तुझ्या मनामध्ये काय चलबिचल चालली आहे सांग. द्रौपदी म्हणते की बाबा अर्जुना, मी तुझ्याकडे बघते ना, त्या भगवंताची उक्ती ऐकूनच बघते. कुठली उक्ती ऐकून बघते द्रौपदी?
द्रौपदी म्हणते की भगवान गोपाल कृष्णाची गीता भले तुझ्या जीवनात किंवा तुझ्या पुरती सांगितली असेल, पण माझ्या जीवनात ती पुरेपूर होती उतरलेली आहे. त्याने असं सांगितलं होतं दहाव्या अध्यायामध्ये, त्यांनी तुझा अभिमान घेतला होता अर्जुना. तो असं म्हटला होता की ऋषीणाम वासुदेवस्मी पांडवानाम धनंजय, की वा वृष्णीमध्ये यादवांमध्ये वासुदेव मी आहे, परंतु पांडवानाम धनंजय, पांडवांमधला जो धनंजय आहे अर्जुन आहे तो सुद्धा मी आहे. मी अर्जुना तुझ्यामधलं ते कृष्णाचं रूप पाहते. घडत राहो असे अनंत जीव या ठिकाणी धर्माला लागण्यासाठी परमेश्वर बाबांना ताकद देव. आणि आज या ठिकाणी होत असलेलं मंदिराचं भूमिपूजन आपल्या सर्वांच्यासाठी ही संस्था आहे, सर्वांसाठी निर्माण होणारी ही वास्तू आहे. ही वास्तू एकाची नसून आश्रम भलेही बाबांनी बांधला असेल, भलेही बाबांचा असेल किंवा बाबा राहत असेल, पण ह्या गोष्टी कितीही आम्ही म्हटलं की ह्या आमच्या आहेत, पण ह्या आमच्या नाही. शाळा कधी आमची होऊ शकत नाही, ती सर्वांची होते. आश्रम तसा एकट्याचा होऊ शकत नाही, हा सर्वांचा असतो. मंदिर तसं एकट्याचं होऊ शकत नाही, हे सर्वांचं असतं. तुमच्यासाठी ही वास्तू निर्माण झाली, ती शंभर वर्षे, दोनशे वर्षे, पाचशे वर्षे, हजार वर्ष ह्या जागेची महिमा, ह्या जागेची पवित्रता वाढत राहील. म्हणून आपण सर्वांनी साखरेच्या सॉरी मुंगीच्या हाताने, मुंगीच्या हातभाराने या ठिकाणी हातभार लावून, या ठिकाणी मदत करून, या ठिकाणी सहकार्य करून एक तरी वीट आपली ह्या धर्मकार्यामध्ये लागली पाहिजे. या बुद्धीना या ठिकाणी येऊन सर्वांनी सहकार्य करा. बाबांना आपण हात देऊन या धर्मकार्यासाठी पुढे हो, अग्रेसर हो. झालेली सेवा संपवतो. दंडवत प्रणाम.
बाबांनी आत्ताच सांगितलं की वाढदिवस कशा कशाचा होतो आणि म्हणून या ठिकाणी खऱ्या अर्थाने हे जे धर्मकार्य आहे हे धर्मकार्य करत असताना ही वास्तू, हा आश्रम आपल्या धर्मकार्यातून खऱ्या अर्थाने कसा वाढत चाललेला आहे याचं प्रतीक आपल्याला या कार्यातून दिसत आहे. म्हणजेच या ठिकाणी संन्यास दीक्षा विधी हा संपन्न झालेला आहे. ही एक जमेची बाजू आहे. या आश्रमाला खऱ्या अर्थाने एक आकार देण्याचं काम ज्या बाबांच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. या ठिकाणी असे धर्मकार्य करण्यासाठी खऱ्या अर्थाने बाबांना अगदी जे सहकार्य आहे या परिसरातून असेल, अनेक परिसरातून असेल, ते धर्मकार्य वृद्धिंगत व्हावं आणि याचा कुठेतरी कलश व्हावा म्हणून या ठिकाणी या मंदिराचा हा भूमिपूजन सोहळाही या ठिकाणी संपन्न होत आहे. कारण काळाची गरज आहे. एकविसावा वर्धापन दिन आहे आणि शतकही आपण म्हणतो की एकविसाव्या शतक शतकाकडे हे जग चाललेलं आहे आणि म्हणून ह्या कारण वाढत चाललेलं हे काम आहे आणि म्हणून या वाढणाऱ्या कामाला खऱ्या अर्थाने गती गती प्राप्त झाली पाहिजे. ती गती खऱ्या अर्थाने या आश्रमाच्या वास्तूतून घेतलेली आहे, धर्मकार्याने घेतलेली आहे. ही गती खऱ्या अर्थाने आणखी ही गती मिळावी म्हणूनच खऱ्या अर्थाने ह्या सर्व या आचार्य प्रवर संत महंतांचं शुभचिंतन बाबांच्या पाठीमागे आहे. बंधूंनो, बाबांनी बरंच काही सांगितलेलं आहे की आपण आपल्या जीवनामध्ये धर्मकार्य, धर्म जर आपल्या ठिकाणी जर नसेल तर आपलं जीवन माती आणि मातीसारखंच आहे.